अस्सलाम वालेकुम। जो आज का प्रोग्राम हमने यहाँ गडचांदूर में रखे हैं, जो हमारे गडचांदूर के मेंबर्स है, उन सभी ने हमको इतना सपोर्ट किया है कि हम ये सब चीज़ों को आगे बढ़ाने की बहुत सालों से कोशिश कर रहे थे, लेकिन हमसे हो नहीं सका। लेकिन हमारे कार्यकर्ता लोग जो मुस्लिम कमेटी की है, उन्होंने हमको इतना मोटिवेट किया कि आज हम इस मुकाम पर आके पहुँचे हैं।
अस्सलाम वालेकुम। हमने जो मेळावा ऑर्गेनाइज़ किया है आज, वो इतना अच्छे से हो गया है। हमारे लेडीज़ की हमें लेडीज़ की जीत हो गई, हमें बहुत अच्छा लग रहा है और ऐसे ही मेळावे होते रहे और हमेशा हम आगे रहेंगे, हाँ, आगे रहेंगे। आप भी हमारा साथ दो, हमारे मुस्लिम कमेटी की महिलाएं हमारा साथ दे हमें।
मुस्लिम समाजामध्ये गरिबी जास्त प्रमाणात असल्यामुळे गरीब मुलामुलींचे या ठिकाणी परिचय न होता अनेक मुस्लिम मुलगी आणि मुलं लग्न अविवाहित आहेत, तर त्यांचा परिचय होऊन आपसामध्ये या ठिकाणी एकमेकाची नाते जोडणे आणि एकमेकाचे संबंध जोडून कुठेतरी यांची लग्न विवाह संपन्न झाला पाहिजे या हेतूने कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. या कार्यक्रमाचा उद्देशच या आहे की समाजामध्ये जे जे वेगवेगळ्या ठिकाणी राहत असलेले मुस्लिम समाज विखुरलेला एका ठिकाणी यावा आणि त्या समाजाच्या मुलामुलींच्या आपसामध्ये परिचय होऊन त्यांचे विवाह कमी खर्चामध्ये आणि सोयीस्कर व्हावे या प-, समाजा या कार्यक्रमाच्या मागचा उद्देश आहे.
मुस्लिम जमात गडचांदूरच्या वतीने या ठिकाणी मुस्लिम समाज वधू वधूवर परिचय मेळावा आयोजन करण्यात आलं. या परिचय मेळाव्याचा उद्देश हाच आहे की मुस्लिम समाजातील गरिबी आणि अमिरीचा अंतर राहू नये, अशा मेळाव्याच्या निमित्तानं एकत्र येऊन यामध्ये मुलामुलींचं परिचय व्हावं आणि याच्यातून एक संसार उभा व्हावा या उद्देशानं या ठिकाणी परिचय मेळावा आयोजित केला होता. आणि या निमित्तानं फालतू होणारा खर्च आणि वेळ हाची याची बचत होईल आणि अनेक मुली अनेक मुलं शैक्षणिक पात्र आहे, काही शासकीय नोकऱ्या करतात, काही या ठिकाणी व्यवसाय मोठ्या थाटाने करतात, परंतु विवाहामध्ये परिचयाच्या वेळेस विलंब होत असतो. यामुळे हा का जो उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, यापुढे देखील जिल्ह्यामध्ये असे परिचय मेळावे व्हावे आणि मो-, मोठ्या प्रमाणात, अ, खर्चावर आळा बसेल अशी.